Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जम्मू काश्मीरमधील पवित्रभूमीवर हिंदू पर्यटकांवर झालेला भ्याड दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेधार्थ भारतीय जनता पार्टी धाराशिव शहराच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे तीव्र आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक दरम्यान कॅन्डल मार्च काढून मृत्यू झालेल्या नागरिकांप्रती अभिवादन केले. या आंदोलनात मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि नागरिकांनी सहभाग घेत आपल्या राष्ट्रप्रेमाची जाणीव करून दिली. आतंकवाद पुतळा व पाकिस्तानचा झेंडा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला आणि भारत माता की जयच्या जयघोषात संपूर्ण चौक दुमदुमून गेला. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव, व्हॉइस रेकॉर्डर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.